आई-बाबांनी मुलांशी कोणत्या वयात काय बोलावे, कसे वागावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मुलांचे संगोपन करताना अनेक आव्हाने समोर येतात. बऱ्याचदा मुलांना काय बोलावे, त्यांना कशा पद्धतीने समजावून सांगावे हे कळूनच येत नाही. अशावेळी पालक तज्ज्ञांची मदत घेतात. आजकाल पालक मुलावर ओरडण्यास किंवा त्यांच्यावर हात उगारताना घाबरतात, पण योग्य ठिकाणी ओरडणे गरजेचं आहे. काही वेळेस पालकांना अपराधीपणाची भावना येते. जर मुलांना योग्य वळण आणि संस्कार मिळावे असे वाटत असेल तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. मुलांना नेहमी सपोर्ट द्या, प्रेम द्या. मुलावर कोणतेही संकट आले तर ते आईवडिलापासून गोष्टी लपवतात, खोटे बोलतात. त्यामुळे पालक म्हणून त्यांच्यावर नेहमी विश्वास ठेवावा. त्यांचीही बाजू समजून घ्या. पहिल्या 5 वर्षात मुलांना ओरडू नका, त्यांच्यावर प्रेमाचा वर्षाव करा. मुलांना चांगले शिक्षण देण्यासोबत चांगल्या सवयी लावा, शिस्त लावा. मुलांना भावनिक किंवा मानसिक त्रास होईल अशा शब्दांचा वापर करू नये. वाढत्या वयानुसार संगोपनातीलही बदल करावे. चूक वारंवार करत असल्यास मुलांना ओरडा, पण इतकंही ओरडू नका, मुलं खचतील. मुलं 15 वर्षाची झाल्यानंतर त्यांच्यासोबत मैत्री करा. मैत्रीसारखे वागल्यास मुलं आपल्या मनातील गोष्टी सहज सांगतील आणि लपवून ठेवणार नाहीत. जर आपण त्यांना सतत ओरडलो तर यामुळे मुलं हट्टी आणि बेशिस्त होऊ शकतात. त्यामुळे त्यांचे मित्र बना, योग्य मार्गदर्शन द्या. यामुळे त्यांना निर्णय घेण्यास अडचण येणार नाही. असेच व्हिडिओ जर पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.